या ठिकाणी
उत्तर सरचा राजा बंद करा, बंद करा. एकता बंद करा, वरती या. एकता वरती ये, उत्तर सरचा पण वरती या. दोन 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 तीन तीन जण या.
चला, या ठिकाणी स्वामी प्रतिष्ठान आयोजित हा दहीहंडी उत्सव या ठिकाणी संपन्न झालेला आहे.
प्राईज घेण्यासाठी वरती या, प्राईज घेण्यासाठी वरती या.
अतिशय सुरक्षित
या तिथून बस जरा. एकता एकता वाले पण या. आवाज द्या, आवाज द्या. गणपती बाप्पा.
आणि या ठिकाणी स्वामी प्रतिष्ठान दहीहंडी उत्सव दोन हजार पंचवीस अतिशय बहारदाररित्या, सुखरूपरित्या या ठिकाणी संपन्न झालेला आहे. पुन्हा एकदा समस्त मंडळांचं, आपल्या प्रतिष्ठानचे अध्यक्ष सन्माननीय आमदार श्री शिवाजीराव पाटील साहेब यांच्या वतीनं मनपूर्वक स्वागत.
टाळ्या वाजवून आपण त्यांचं मनोबल वाढवायचं आहे. खूपच सुंदर, खूपच सुंदर अष्टविनायक, खूप छान. हरकत नाही, हरकत नाही. खूप सुंदर ट्राय होता, अतिशय उत्कृष्ट ट्राय अष्टविनायकनी केलेला आहे.
खूपच छान.
तुम्हाला पुन्हा एकदा संधी देण्यात येईल. गाव.